मतदान संपण्यासाठी अवघे काही मिनिटं शिल्लक असताना छत्रपती sambhajinagarमध्ये मतदान केंद्राच्या बाहेर शेवटच्या क्षणी मोठी गर्दी झाल्याचं बघायला मिळत आहे. छत्रपती sambhajinagarमध्ये मतदान केंद्राबाहेर ही गर्दी जमलेली आहे, ही दृश्य आपण बघतोय. वेळ संपली असली तरीही मतदान केंद्राबाहेर मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि ह्या रांगा कशा प्रकारे लागल्या त्याची दृश्य आपण पुढारी न्यूजवर बघू शकतोय. मतदान संपण्यासाठी काही मिनिटं शिल्लक असताना हा मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. छत्रपती sambhajinagarमधली ही दृश्य आहेत. मतदान केंद्राबाहेर ही प्रचंड गर्दी जमल्याचं आपण बघतोय. वेळ संपली असली तरीही मतदान केंद्राबाहेर मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. छत्रपती sambhajinagarमध्ये मतदान केंद्राबाहेरची दृश्य, मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत त्याची ही दृश्य आपण बघू शकतो. रांगा लागलेल्या आहेत मतदारांच्या, अगदी काही वेळ शिल्लक आहेत आणि असं असताना सुद्धा छत्रपती sambhajinagarमध्ये मतदान केंद्राबाहेर ही मोठी गर्दी जमली आहे. नेमकी काय परिस्थिती आहे त्या ठिकाणी जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन,
आहे फक्त मतदान प्रक्रिया ही थांबवण्यासाठी, पण तर जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी पाहू शकतात की अशा पद्धतीने मोठ्या रांगा या मतदान केंद्रावरती लागलेल्या आहेत. तुम्ही इथं तीन ते चार बूथ आहेत, त्या सर्व बूथवरती तुम्ही पाहू शकतात की अशा पद्धतीने नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. एक खरं तर पहिल्यांदा प्रभाग पद्धती sambhajinagarमध्ये होत असल्याने या ठिकाणी मतदारांमध्ये देखील मोठा उत्साह या पाहायला मिळतोय आणि ही जे आपण तरुण असतील, वृद्ध असतील, महिला असतील, सर्वांचाच सहभाग या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. आता मतदानाची वेळ संपायला अवघे काही मिनिटे शिल्लक आहे आणि गेट देखील थोड्या वेळातच बंद करण्यात येईल. मात्र ही जे मत जे मतदार आता आतमध्ये आलेले आहेत त्या मतदारांचं या ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. मात्र वेळ जेव्हा संपेल त्यानंतर कुणालाही प्रवेश दिला जाणार नाहीये. मात्र जे आतमध्ये जे आलेले मतदार आहेत त्या मतदारांना मात्र या ठिकाणी प्रवेश दिला जाणार आहे. ही बघा अशा पद्धतीने हे जे मतदार आहेत, महिला या रांगेमध्ये उभ्या आहे. एवढी मोठी गर्दी होण्याचं दुसरं कारण असंही आहे की पहिल्यांदा प्रभाग पद्धती होत असल्याने काहीसा संत गतीने ही जी प्रक्रिया आहे ती सुरू झाली होती. काही ठिकाणी मतदान केंद्रावरती ई व्ही एम मध्ये देखील बिघाड झाल्याचं पाहायला मिळालं. आता देखील या महिला तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ताई, तुम्ही मतदान प्रक्रिया संपवायला थोडाच वेळ बाकी आहे, तरी देखील तुम्ही या ठिकाणी किती वेळापासून
अर्धा दहा मिनटापासून दहा मिनटापासून मी.
मतदान प्रक्रिया थोडा वेळ बाकी आहे,
व्हायला.
अ, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर अशा पद्धतीने हे जे मतदार आहे ते रांगेमध्ये उभे आहे आणि आपला वेळ आपली, अ, बा-, कधी वेळ येते याची प-, प-, पाहतायत आणि अशा पद्धतीने उत्साह, अ, हा खरं तर पाहायला मिळतो. ही गर्दी नव्हे तर या प्रभागा प्रभाग झाल्यानंतर sambhajinagar मतदारांचा हा उत्साह म्हणावा लागणार आहे.
हो, नक्कीच नक्कीच सचिन, आपण ही दृश्य बघू शकतोय ज्या ठिकाणी मतदान केंद्राबाहेर मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. अवघा काही खरं तर म्हणावं लागेल मिनिटं शिल्लक आहेत मतदान संपण्यासाठी आणि त्याच्यापूर्वी ही जी गर्दी आहे ती मतदान केंद्राबाहेर जमल्याचं बघायला मिळत आहे. सचिन, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.